नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी दोन तीन छोटे छोटे रताळे घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे, कारण इथं कच्चे किसून घेतलेला आहे मी. कच्चा रत छोट्याशा किसणीने किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे खूप बारीक झालेला आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. चला तर इथं गव्हाचं पीठ टाकून दिलेलं आहे एक बाउल भरून, आणि ते थोडंसं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे पिठाला चांगलं किस लागेल रताळ्याचा. एक मिनिट झाकून ठेवू. चला तर एक मिनिट झाला. आता आपण त्यामध्ये गुळाची पावडर टाकणार आहोत. बघा, मी एक वाटी गुळ, अर्धी वाटी गुळाची पावडर टाकलेली आहे, कारण रताळे गोड असल्यामुळे मी जास्त गूळ पावडर टाकलेली नाही. चला तर आता चांगलं मिक्स करून घेऊया आपण. बघा, अशा प्रकारे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर इथे आता पॅन ठेवलेला आहे तेल तापण्यासाठी. आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता याचे आपण तीन भाग करूया. अशा प्रकारे मी तीन भाग केलेले आहेत. आता याची चपाती लाटून घेऊया आपण. चला तर आता चपाती लाटून झाली आहे. एका झाकणाच्या साहाय्याने आपण पुरी काढून घेतोय. बघा, अशा प्रकारे मी सर्व पुरी बनवून घेणार आहे. कच्च्या रताळ्याची पुरी खूप पौष्टिक असते, लहान मुलांना डब्यातही देऊ शकता तुम्ही. तर तेलात आपण पुरी टाकून दिलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागतात. मी मागच्या वेळेस केला होता पण व्हिडिओ टाकला नव्हता. छान लागल्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे.
कशा टम्म फुगलेल्या आहेत. ह्या एक दोन दिवसच आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या काढून घेत आहे. आणि पटकन होतात आहे. तुम्हाला जर माझी पुरी बनवण्याची पद्धत, रताळ्याची पुरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, मला सपोर्ट करा. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत, रताळ्याच्या पुऱ्या. बघा किती छान झालेल्या आहेत. आपण चहाबरोबरही खाऊ शकतो, सुक्याही खाऊ शकतो. लहान मुलांना तर बिस्किटाऐवजी अशी पुरी करून नक्की द्या, ते आवडीने खातील. डब्यालाही देऊ शकता जाम आणि पुरी. पुरी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.